कुडूस जिल्हा पालघर येथे दक्ष पोलीस टाइम्स व दक्ष पोलीस न्यूजचे पालघर जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन करताना दक्ष पोलीस टाइम्स, दक्ष पोलीस न्यूजचे संस्थापक तथा सरपंच विजय टाटिया, उद्योगपती अनिल अमृतकर व अन्य. त्याप्रसंगी शेकडो गोरगरीब व गरजू व्यक्तींना मान्यवरांच्या उपस्थितीत दोन किलो साखर व छत्र्या वाटप करण्यात आले.
सन्माननीय व्यासपीठ, इथं जमलेले सर्व माझे बंधू भगिनींनो, यांना सर्वांना नमस्कार. आपल्या परिसरात जाधव साहेब, नरेशजी जाधव साहेब हे कायमच असे छोटे मोठे कार्यक्रम करत असतात. त्यांना ती परंपरा आहे. माझ्याकडे तर ते आता एक वर्षापूर्वी जॉईन झाले, पण त्यांना ती सवय कुठलाही कार्यक्रम करत असताना काहीतरी गरीब लोकांना कधी साखर वाटप, कधी छत्री वाटप, कधी कपडे वाटप, कधी हेल्मेट वाटप ते करत असतात. आणि मी या वर्षभरामध्ये जे त्यांची परीक्षा केली की पोलीस टाइम प्रसिद्ध करण्यासाठी त्यांचे अतोनात ते प्रयत्न या आठ दहा महिन्याच्या कालखंडामध्ये त्यांनी केले. त्यांना माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, दक्ष पोलीसच्या वतीने माझ्या कायम त्यांना शुभेच्छा असतील. त्यांनी काही केलं तरी त्यांना माझा इथून पाठिंबा असेल. जो माणूस चांगलं करतो त्याची निंदा होते, ते निंदाची पर्वा न करता तुम्ही काम करत राहा. तुमच्या पाठीशी, तुमच्या टीमच्या पाठीशी मी सदैव उभा राहील और तुमच्या तुम्हाला मदत करेल. तुमच्या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत. तुम्ही आता गोरगरीब लोकांना पावसात थांबले, त्यांना पटकन वाटप करा आणि त्यांना जाऊ द्या. धन्यवाद.